बांध बना ले, गांव डुबा ले, कारखाना बना ले, जंगल काटी खादान कोड़ी सेंचुरी बना ले। तोय बांध बना ले, गांव डुबा ले, कारखाना बना ले, जंगल काटी खादान कोड़ी सेंचुरी मना ले। जल जंगल जमीन छोड़ी हम इन कहाँ कहाँ जाए, विकास के भगवान बता हम कैसे जान बचाए। सेले गांव छोड़ब नहीं, हम जंगल छोड़ब नहीं, और माए माटी छोड़ब नहीं, लड़ाई छोड़ब नहीं। हम गांव छोड़ब नहीं और जंगल छोड़ब नहीं, हम माए माटी छोड़ब नहीं, लड़ाई छोड़ब नहीं।
आत्ताच तुम्ही जे गाणं ऐकलं ना, गाव छोडब नाही, जंगल छोडब नाही, माय माटी छोडब नाही, लढाई छोडब नाही, हे गाणं मी जेव्हा केव्हा ऐकतो तेव्हा एकाच वेळी माझ्या अंगावर क्रांतीचं उलगुलानवालं रोमांच आणि प्रचंड हिंसक दहशतीचा काटा उभा राहत आलेला आहे. अगदी आता तुमच्याशी बोलतानाही माझ्या हातावरचे केस उभे राहिलेले आहेत. कारणही खूप सरळ आहे. आपण शहरात राहतो, आपल्याकडे कमाईचं एक चांगलं साधन आहे, राहायला बरं घर आहे, शिक्षणही आहे. आपली परिस्थिती जंगलात राहणाऱ्या आदिवासी समूहांपेक्षा खरंच खूप बरी आहे. आपल्याला सगळ्या गोष्टींचा ॲक्सेस आहे. शाळा, कॉलेज, विद्यापीठं हाकेच्या अंतरावर आहेत. एवढंच काय तर हाकेच्या अंतरावर किमान बऱ्या आरोग्य सेवा सुविधा देखील उपलब्ध आहेत. आणि मुख्य म्हणजे आपलं घर शाबूत आहे. कारण आपण राहतो त्या घराखाली ना, त्या जमिनीखाली ना मेलेल्या प्राण्यांच्या हाडांशिवाय आणि गाळ माती चिखलाशिवाय काहीच नाही आहे. म्हणूनच आपली घरं शाबूत आहेत आणि म्हणून आपणही शाबूत आहोत. पण विचार करा, जर तुमच्या जमिनीखाली लिथियम सापडलं, टंगस्टन सापडलं आणि असे बरेच मिनरल्स, अशा बऱ्याच खनिज संपत्ती ज्याची अदानी नावाच्या या वखवखणाऱ्या माणसाला प्रचंड भूक आहे, तेव्हा काय होईल बरं? तेच होईल जे आज मणिपूरमध्ये घडतंय मागच्या 2.5 वर्षांपासून, तेच होईल जे मागच्या 6 वर्षांपासून आरे कॉलनीमध्ये घडतंय आणि तेच होईल जे गडचिरोलीसोबत अख्ख्या महाराष्ट्रात होऊ घातलंय. जनसुरक्षा कायदा हा अतिकडव्या डाव्या संघटनांच्या विरोधात कमी तर अदानीच्या विरोधात उभं राहणाऱ्या प्रत्येक आवाजाला चिरडण्यासाठी बनवण्यात आलेला कायदा आहे. दिल्लीत शेतकऱ्यांनी निकरानं लढा देऊन मोदी सरकारला शेती संबंधातील काळे कायदे मागे घ्यायला 100% मजबूर करून टाकलं होतं. हे काळे कायदे देखील अंबानी अदानीसाठीच बनवण्यात आलेले होते. मणिपूर आज 2.5 वर्षांहून अधिक काळ झालाय नुसतं धुमसतंय, नुसतं जळतंय. का? तर मणिपूरच्या जमिनीत लिथियमचे साठे सापडलेत, पण तिथल्या लोकांनीही निकराने लढा देणं सुरूच ठेवलेलं आहे. महाराष्ट्रातही 6 वर्षांपूर्वी आरेचं आंदोलन असंच निकराने लढलं गेलं होतं. हिंदी सक्तीचा विषय जो नुकताच झाला तो देखील त्याच ताकदीनं लढून लोकांनी फडणवीस सरकारला GR रद्द करायला भाग पाडलेलं होतं. हा जनरेटाच सगळ्या गोष्टींचं मूळ आहे. जनरेट्यापुढे भल्या भल्यांचं चालत नाही आणि म्हणून हा जनरेटा काही केल्या कुठेतरी थोपवणं भाग होतं, कुठेतरी याला कायद्याच्या चौकटीत आणणं भाग होतं आणि त्यासाठी जनसुरक्षा कायद्याचा घाट घातला गेलाय. आज आपण या भागात या विषयामागचं खरं राजकारण, खरी कॉन्स्पिरसी समजून घेण्याचा प्रयत्न करूयात.
जनसुरक्षा कायदा हा आत्ताच का आणला गेला? याचा नक्षलवादाशी खरंच संबंध आहे का? या कायद्याचं आणि गडचिरोलीचं संबंध तरी काय आहे? फडणवीसांना गडचिरोलीमध्ये एवढा इंटरेस्ट का आणि तो कशासाठी आहे? तसंच शक्तीपीठ प्रकल्पाचा आणि जनसुरक्षा कायद्याचा थेट संबंध कसा आहे? आणि शेवटचा प्रश्न म्हणजे यात कोकणपट्टा आणि पश्चिम घाटाचा पट्टा कसा ओरबाडला जातोय आणि येत्या काळात या पट्ट्यातल्या लोकांवरच सगळ्यात जास्त अत्याचार का होणार आहेत, त्यावर आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. दोस्तो, मी जी तुम्हाला आता 5 प्रश्न सांगितली ना, त्या 5 प्रश्नांची उत्तरे तुम्हाला जाणून घ्यायची असतील तर तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहावा लागेल आणि मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ जरूर आवडेल. जर का तुम्हाला हा व्हिडिओ, हा आमचा प्रयत्न आवडला तर आम्हाला यथाशक्ती सहकार्य जरूर करा. त्यासाठीच्या डिटेल्स मी इथे दिलेल्या आहेत. आणि जर का तुम्ही या चॅनलवर नवीन असाल, या व्हिडिओला पहिल्यांदा पाहत असाल आणि चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि सर्वांसोबत हा व्हिडिओ जरूर शेअर करा. तर सुरू करूयात आपण आजच्या विषयाला, पण त्याआधी थोडी उजळणी करूयात. उजळणी याची की 2019 पासून आपला महाराष्ट्र राजकीयदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या इतका अस्थिर का बनवला गेला आहे याची उजळणी. हा महाराष्ट्र अस्थिर कुणी केला, का केला, त्यासाठी का म्हणून पैसा ओतला? 2024च्या विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीआधी महाराष्ट्रात ट्रक भरभरून पैसे आल्याच्या अफवा उडाल्या होत्या. त्या अफवा का उडाल्या होत्या? 50 खोके एकदम ओके म्हटलं का जाऊ लागलं होतं? याचीही बरीचशी उत्तरं एव्हाना आता बऱ्याच लोकांना मिळालेली आहेत. तरी पुन्हा एकदा उजळणी ही झालीच पाहिजे. म्हणून आता सुरू करूया 2019 पासून. 2019च्या विधानसभा निवडणुका तोंडावर होत्या. नुकत्याच पार पडलेल्या 2019च्या लोकसभा निवडणुकीत पुलवामा हल्ल्यामुळे ध्रुवीकरण होऊन भाजपाला ॲब्सोल्यूट मेजॉरिटीनं सत्तेत आणलेलं होतं. राज्यात तर फडणवीसांच्या नेतृत्वाखाली भाजप किमान 172 जागा तरी जिंकेल असंच सर्वच्या सर्व सर्वे सांगत होते. त्याच दरम्यान लोढा आणि इतर लोकांसाठी आरेच्या कारशेडसाठी आरेचं जंगल तोडण्याची मोहीम हाती घेण्यात आली होती. सरकारला खरंच अपेक्षा नव्हती त्याहून मोठा जनरेटा आरेच्या जंगल तोडी विरोधात उभा राहिला आणि 172 जागा जिंकण्याची हमी असलेल्या भाजपाला लोकांनी मात्र 105 वर आणून ठेवलं होतं. अर्थात यात राज्यभरात वेगवेगळ्या ठिकाणी चालू असलेली पर्यावरणाची नासधूस देखील सामील होतीच. नंतर निवडणुका झाल्या, अनपेक्षितपणे महाविकास आघाडीचा जन्म झाला आणि राज्यात एकामागोमाग एक चक्र मात्र भाजपाच्या दृष्टीने उलटं फिरू लागलं. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले. आधी NRCचं आंदोलन झालं, नंतर शेतकऱ्यांच्या आंदोलनाला उभारी मिळाली. शाहीनबागचं आंदोलन महाराष्ट्रातही रेप्लिकेट होऊ लागलं. CAAच्या विरोधातही लोक रस्त्यावर उतरले आणि उद्धव ठाकरे जोपर्यंत सत्तेत होते तोपर्यंत आरेच्या कारशेडचं कामही थांबलेलं होतं. जंगलांनी तोपर्यंत मोकळा श्वास घेतलेला होता. पण जसं शिंदेंचं गुवाहाटी प्रकरण घडलं आणि राज्यात सत्ता बदल झाला, त्याच्या दुसऱ्या दिवसापासून आरेचं काम पुन्हा सुरू झालं. असो, हा इतिहास होता, उजळणीसाठीचा इतिहास, आणि तो गरजेचा असतो. आणि ही उजळणी पुरेशी आहे हे समजण्यासाठी की का म्हणून महाराष्ट्र शासनाने जनसुरक्षा कायदा आत्ताच लागू केला आहे ते.
सोहेल पठाण यांनी फेसबुकवर लिहिताना अतिशय नेमक्या शब्दात वर्णन करून या कायद्यामागची पार्श्वभूमी विशद करून सांगितली होती. त्यात त्यांचा रोख गडचिरोलीवर नेमकेपणानं होता. कारणही तसंच आहे. जमशेदपूर ही भारताची पहिली स्टील सिटी, पण देशाचं पुढचं स्टील हब हे आता गडचिरोलीमध्ये बनतंय. अगदी जमशेदपूरपेक्षाही मोठं स्टील हब. त्यासाठी तिथल्या जंगलातल्या लाखो झाडांची बेसुमार कत्तल केली गेली आहे. अजूनही ती कत्तल चालूच आहे. गडचिरोलीमध्ये अलीकडे बराच मोठा खनिज साठा सापडलेला आहे. त्यात डायमंड सुद्धा आहेत आणि असे 20 वेगवेगळे खनिज पदार्थ ज्यांचं मूल्य जवळपास 50 लाख कोटींहून जास्त आहे. कदाचित दुप्पट किंवा तिप्पट सुद्धा हा आकडा असू शकतो. हा आकडा किती मोठा आहे हे पुन्हा एकदा डोक्यात आकडेमोड करून तपासून घ्या. डोळे फिरले ना तुमचे हा आकडा पाहून? आणि हेच मुख्य कारण आहे शक्तीपीठच्या मार्गांचं अचानकपणे नियोजन होण्याचं. आणि त्याला कोणी कितीही ताकद लावली तरी ते कुणीच थांबवू शकत नाही, कुणीच नाही. सगळ्या गोष्टी आपल्या डोळ्यात देखत घडत राहणार आहेत आणि आपण त्या घडताना पाहणार आहोत. जनसुरक्षा कायदा हा त्याचाच एक भाग आहे. लोकांकडून विरोध झाला तर त्यांना गडचिरोलीच्या पार्श्वभूमीवर अतिडावं कडवं डावं ठरवून जेरबंद करता येणं सोपं झालेलं आहे आता. आणि तरीही काही लोकांचा सौम्य विरोध झालाच तर तो होऊ नये म्हणून या महामार्गाला शक्तीपीठ असं देवाचं धार्मिक नाव दिलेलं आहे. पण या रस्त्याचा उपयोग देवाधर्माच्या तीर्थयात्रेपेक्षा कमी आणि गडचिरोलीमधल्या मौल्यवान महागड्या खनिज वाहतुकीसाठीच होणार आहे. आणि तुम्हाला खरं सांगू का, हा प्रस्तावित शक्तीपीठ महामार्ग सामान्य लोकांच्या पाहिजे तसा उपयोगाचा देखील नाहीये बरं का. खरं तर तो महामार्ग कमी आणि आडमार्ग जास्त ठरणार आहे, जसा काही प्रमाणात समृद्धी महामार्गाचे काही पट्टे आता ठरू लागलेले आहेत. फक्त काही ठराविक पट्ट्यातील लोकांनाच या शक्तीपीठ मार्गाचा थोडाफार उपयोग होऊ शकतो. बाकी मोठ्या कार्गो ट्रक्सनं गडचिरोली आणि त्या इतर आजूबाजूच्या प्रांतातलं जे सगळं खनिज संपत्ती आहे ते शक्तीपीठ महामार्गाद्वारे गोवा आणि रत्नागिरी बंदराकडे जाणार आहे. तिथून पुढे ते विशाखापट्टणममध्येही जाईल. हे अर्थकारण दिसतं तेवढं सोपं नाही, प्रचंड मोठं आहे. पुढे हेच खनिज संपत्ती बाहेर देशातही जाणार आहेत. मुगाच म्हणून का वाढवणचं बंदर किंवा बारसूचा प्रकल्प एवढा जोर लावून चालू आहे? जनसुरक्षेच्या आधाराने सगळी जन आंदोलनं एका फटक्यात मोडून काढणं आता व्यवस्थेला शक्य होणार आहे. अबुजमाड नावाचा घनदाट जंगलाचा परिसर आहे, जे नक्षलवादी लोकांचं मुख्यालय होतं. तो नो फ्लाइंग झोन एरिया होता. तिथून विमानं किंवा हेलिकॉप्टरही कधी जात नव्हती, एवढी दहशत होती त्या प्रदेशाची. पण त्यांचं मोठे मोठे कमांडर गेल्या काही काळात मारले गेलेत किंवा त्यांना जायबंदी तरी केलेलं आहे किंवा त्यांनी त्यांच्यापैकी काही लोकांनी सरेंडर तरी केलेलं आहे. येत्या वर्षभरात तिथला सर्व नक्षलवाद संपवला जातोय. त्यांचे अड्डे उडवायला केव्हाच सुरुवात केलेली आहे. तिथल्या लोकांचं जंगल आणि राहण्याचा परिसर खोदला जाईल, संपवला जाईल, तरी त्यांनी एक चकार शब्द देखील बोलायचा नाही आहे. आणि जर ते बोलले तर त्यांनाही तिथून संपवलं जाईल, असं सगळं नियोजन करून ठेवलेलं आहे. हा खेळ प्रचंड मोठा आहे. बाहेर देशातल्या आणि आपल्या देशातल्या मोठ्या मोठ्या कंपन्या आता त्या प्रदेशात येऊ घातल्या, त्यांनी येण्याची पूर्ण तयारी केली आहे. त्या तयारीच्या आधीचीही पूर्वतयारी आहे.
तुमच्या लक्षात आलं का महाराष्ट्राच्या इतिहासात का म्हणून कधी नव्हे ते मागच्या 6 वर्षांपासून एवढं अस्थिर राजकारण झालेलं होतं आणि का बरं पक्ष फोडले गेले होते? हिंदुत्व वगैरे सगळ्या खोट्या बाता होत्या. बाळासाहेब ठाकरेंप्रती उफाळून आलेलं प्रेम विशुद्ध खोटं होतं. खरं प्रेम तर अदानीवर होतं आणि म्हणून आधी सेना फोडली गेली आणि नंतर राष्ट्रवादी. मयूर गावतुरे यांनी ट्विटरवर एक भली मोठी थ्रेड लिहिली होती. ती खरंच विचार करायला लावणारी होती. या कायद्याबाबत सरकारचं म्हणणं आहे की नक्षलवाद आणि अंतर्गत सुरक्षेच्या नावाने हा कायदा आणावा लागला, पण खरा प्रश्न हा उपस्थित राहतो की भारतात आधीच UAPA सारखा कठोर कायदा अस्तित्वात असताना महाराष्ट्राला स्वतंत्र असा राज्यव्यापी कायदा आणण्याची गरज तरी काय होती? सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा कायदा संपूर्ण महाराष्ट्रात लागू केला गेला आहे, जणू की नक्षल चळवळ संपूर्ण राज्यात पसरलेली आहे. पण खरं वास्तव असं आहे की नक्षल चळवळ केवळ गडचिरोली आणि काही अंशी चंद्रपूर जिल्ह्यांपुरतीच मर्यादित राहिलेली आहे. गेल्या 5 वर्षांचा अधिकृत आकडा बघितला तर नक्षली हिंसाचार गडचिरोलीत सतत कमी कमी होत चाललेला आहे. 2019मध्ये 42 हिंसाचाराच्या घटना घडल्या होत्या. त्यात 12 सामान्य नागरिकांचा आणि 5 सुरक्षा दलांच्या जवानांचा मृत्यू झाला होता. 2023पर्यंत या घटनांची संख्या 17वर आली आणि यात फक्त 3 नागरिकांचे मृत्यू झाले होते. 2024च्या मे महिन्यापर्यंत केवळ 8 लहान घटना घडल्या. तर दुसरीकडे सरेंडर म्हणजे शरणागती देणाऱ्या नक्षलवाद्यांची संख्या 2019मध्ये 34 होती, ती 2023मध्ये 75वर गेल्याचं हे खुद्द सरकारने सांगितलेलं आहे. म्हणजे सरकारचेच आकडे सांगतायत की नक्षल चळवळ नियंत्रणात येत आहे. मग अशा परिस्थितीत राज्यभर असा कायदा आणण्याचं कारण तरी काय? गडचिरोलीत परिस्थिती सुधारते असं सरकारचे आकडे सांगतायत. मग मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर या शहरांमध्ये अर्बन नक्षलच्या नावाखाली कायद्याचा वापर करून कुणाला लक्ष्य केलं जाणार आहे बरं? आज UAPA सारखा केंद्र सरकारचा कायदा आधीच अस्तित्वात आहे. त्यात दहशतवाद, राष्ट्रविरोधी कारवाया, बेकायदेशीर संघटना आणि देशविघातक विचारसरणी यांच्यावर कारवाई करण्याची पूर्ण शक्ती या कायद्यानं सरकारला दिलेली आहे. मग जनसुरक्षा कायद्याचं स्वतंत्र अस्तित्व म्हणजे एकाच गोष्टीसाठी 2 वेळा शिक्षा करण्यासारखं आहे, बरोबर आहे की नाही? या कायद्यात देशविरोधी कृती, अर्बन नक्षल, अंतर्गत धोका अशा संज्ञा वापरलेल्या आहेत, पण यात कुठेही स्पष्टपणे परिभाषित केलं गेलेलं नाहीये. म्हणजे या शब्दांच्या व्याख्या परिभाषित केल्या गेलेल्या नाहीयेत. त्यामुळे कोणतंही मत मांडणारा, सरकारच्या धोरणावर टीका करणारा, मग तो एखादा वकील असेल, पत्रकार असेल, सामाजिक कार्यकर्ता असेल किंवा कोणता विद्यार्थी का असेना, त्यांना या कायद्याअंतर्गत म्हणजे जनसुरक्षा कायद्याअंतर्गत तुरुंगात टाकणं सरकारला आता सहज शक्य होऊ शकणार आहे. आदिवासी भागात लढणाऱ्या लोकांच्या मागण्या आहेत तरी काय? अगदी साध्या पण प्रचंड न्याय्य मागण्या आहेत. त्यांना हवंय त्यांच्या जमिनींचं संरक्षण, त्यांना हवी आहे त्यांच्या शेतीला मदत, चांगले रस्ते, शाळा, आरोग्यसेवा, खनिज उत्खननाविरोधात आदिवासींचं हक्क रक्षण करणारे कायदे. पण त्यांना त्या बदल्यात काय दिलं जातंय? एक कायदा जो त्यांच्या आवाजाला, त्यांच्या उलगुलांना देशद्रोही ठरवतोय.
जरा घटनात्मक दृष्टिकोनातून आपण पाहूयात. जर त्याच्या त्या दृष्टिकोनातून पाहिलं तर स्वतंत्र अभिव्यक्ती, एकत्र येण्याचा हक्क, जीवन आणि स्वातंत्र्याचा आणि संघराज्याच्या सिद्धांताचा हा कायदा सरळ सरळ उल्लंघन करतोय. राष्ट्रीय सुरक्षेवर कायदे बनवणं ही केंद्राची जबाबदारी आहे. सरकारने असा कायदा बनवणं म्हणजे राज्य सरकारने असा कायदा बनवणं ही संविधानाच्या 7व्या अनुसूचीच्या पूर्णतः विरोधातली कृती आहे. तसंच पुट्टुस्वामी निर्णय जो सुप्रीम कोर्टाने दिलेला होता त्या निर्णयानुसार कोणत्याही कायद्याने मूलभूत हक्कांवर मर्यादा घालायची असेल तर त्या मर्यादा कायदेशीर, गरजेच्या आणि तुलनेत कमी कठोर असाव्या लागतात. हा कायदा या कसोटीवर संपूर्णपणे फेल गेलेला आहे आणि तो यापैकी कोणत्याही गरजेवर आधारित नाही. न्यायालयीन पुनरावलोकन नाही आणि दोषारोप ठोस पुराव्यांवर आधारित नाही. हे स्पष्ट आहे की हा कायदा नुसता गडचिरोलीसाठी नाही, तर हा कायदा खरं तर मुंबईच्या विद्यापीठांमध्ये प्रश्न विचारणाऱ्यांसाठी आहे. हा कायदा पुण्याच्या पत्रकारांवर, नागपूरमध्ये काम करणाऱ्या वकिलांवर आणि खाण माफियांविरोधात लढणाऱ्या प्रत्येक संविधानवादी कार्यकर्त्यावर जरब बसवण्यासाठी, त्याला जेरबंद करण्यासाठी वापरला जाणार आहे. हे सरळ सरळ सूर्यप्रकाशा इतकं स्पष्ट आणि स्वच्छ आहे. एका बाजूला आपले केंद्रीय गृहमंत्री अमित शहांचं म्हणणं आहे की अर्बन नक्षल असं काहीही अस्तित्वात नाही, तर दुसऱ्या बाजूला त्यांचाच पक्ष महाराष्ट्रात मात्र प्रत्येक विरोधकाला अर्बन नक्षल म्हणत बेछूट आरोप करत सुटलेले आहेत. त्यांच्या दृष्टिकोनातून जे संविधान दिंडीत समाविष्ट होतात, संविधानाचा आग्रह धरतात, मोर्चेकरी आहेत, शेतकरी आहेत, हे सगळेच्या सगळे अर्बन नक्षल आहेत. म्हणजे जे लोकशाही जिवंत राहावी म्हणून धडपड करत आहेत, संसदीय मार्गाने आंदोलन करतात, त्यांनाच हे आपले फडणवीस साहेब आणि त्यांचे सगळे चेलेचपाटे अर्बन नक्षलवादी म्हणतात. तसं पाहायला गेलं तर फडणवीस साहेब एक अतिशय हुशार वकील आहेत. कायद्यांच्या बाबतीत ते परफेक्ट हिशोबी आहेत, पण त्यांचा हिशोब हा त्यांच्या सोयीनंच असतो. म्हणजे पहा बरं कसं, त्यांचा लाडका कायदा जो जनसुरक्षा कायदा आहे तो काय म्हणतो माहिती आहे का? या कायद्यात फक्त कडवे डावे या शब्दावर जोर दिलेला आहे, पण त्यांनी कडवे उजवे असं काहीही त्यात मेन्शन केलेलं नाही आहे. दिवसाढवळ्या मॉब लिंचिंग करणारे, अत्याचार करणारे लोक, त्यांच्या संघटना या कायद्यातून बऱ्या वगळून ठेवल्यात. आली का लक्षात तुमच्या ही चलाकी? आता अजून एका महत्त्वाच्या मुद्द्यावर आपण बोलूयात आणि ते म्हणजे या सगळ्या लोकांना दंगली का आवडतात यावर. भाजपाने ज्या क्षणाला एकनाथ शिंदेंना पायउतार करून राज्यात सत्ता हाती घेतली त्या क्षणाला राज्याचं वातावरण अस्थिर झालं होतं. बीडचं सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण असेल, परभणीतलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या विटंबनाचं प्रकरण असेल आणि त्यानंतर परभणीत झालेले भीषण पोलिसी अत्याचार, त्यासोबतच राज्यभरात ठिकठिकाणी झालेलं दंगल सदृश्य वातावरण, आणि हे वातावरण भांडवलदारांना कायम अपेक्षित असतं. का हव्या असतात बरं भांडवलदारांना या दंगली? का हवं असतं त्यांना कायम राज्यामध्ये दंगलीसारखं वातावरण तयार राहणं किंवा तसं घडत राहणं?
कारण जेव्हा दंगली घडतात ना, तेव्हा लोक राज्यकर्त्यांना प्रश्न विचारत नाही, फक्त एकमेकांच्या नरडीचा घोट घ्यायला प्यासे झालेले असतात सगळे लोक. या वातावरणाच्या आडूनच तेल कारखान्यांच्या जमिनीच्या मार्गातले अडथळे, पश्चिम घाटातल्या मालकांच्या वीज प्रकल्पाला येणारे अडथळे, मुंबईतल्या जमिनी या सगळ्या गुजराती आणि जैन मारवाड्यांच्या मालकांच्या ओटीत टाकायला आलेले अडथळे, शक्तीपीठ मार्गाच्या जमिनीच्या आड आलेले सगळे अडथळे, आरक्षण मागणाऱ्यांचे अडथळे अलगद हटवून टाकायला या दंगली खूप सोपा मार्ग असतो. हिंदू मुस्लिम बायनरी हे फक्त एक कारण आहे, अतिशय खोटं कारण. त्याहून खोटं कारण म्हणजे डावं आणि अतिडावं वगैरेंची बाष्कळ बडबड. जनसुरक्षा कायदा असो किंवा शक्तीपीठ महामार्ग, नाहीतर बारसू किंवा वाढवणचं बंदर, सगळं काही ओरबाडून खाण्याची वकवकणारी भूक मात्र करोडो वर्षांपासून वाढलेल्या जंगलांचा घास घेत आहेत. त्या जंगलात राहणारे, त्या जंगलाचे आणि त्या जमिनीचे मालक, तिथले मूळ निवासी, तिथले आदिवासी या सैतानांच्या भुकेपुढे अक्षरशः कत्तल करून करून मारून टाकले जात आहेत आणि ते कायम मारून टाकले जात राहतीलच. आणि हे सगळं आपण निमूटपणे पाहत बसण्याशिवाय काहीच करू शकत नाही आहोत. असो, समजून घ्या हा विषय. दिसतं तितकं सोपं निश्चितच नाही, दिसतंय तितकं साधं नाही. हे जग एक रेषीय नक्कीच नाही. हिंदुत्व हा फक्त बुरखा आहे, त्या आड लपलेल्या भांडवलदारांचं लांगुल चालन कुणाला दिसू नये म्हणून धर्माचा हा मुलामा आहे. हे राजकारण जितक्या लवकर समजून घ्याल तितक्या लवकर या चक्रव्यूहातून बाहेर पडणं तुम्हाला, मला, आपल्या सगळ्यांना सोपं होऊन जाईल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. या स्वतंत्र पत्रकारितेसाठी तुम्हाला जे काही यथाशक्ती योग्य वाटेल ते आर्थिक योगदान तुम्ही देऊ शकता. त्यासाठीच्या डिटेल्स मी इथे दिलेल्या आहेत आणि मी आपल्या प्रतिक्रियांची वाट पाहतोय, नक्की लिहा. लवकरच भेटूयात नव्या विषयाच्या नव्या मांडणीसह. तोपर्यंत धन्यवाद. पण हे गाणं जे आता प्ले होईल ते जरूर ऐकून मगच दुसऱ्या व्हिडिओकडे तुम्ही जा. धन्यवाद.
गांव छोड़ब नहीं, हम जंगल छोड़ब नहीं, और माय माटी छोड़ब नहीं, लड़ाई छोड़ब नहीं। हम गांव छोड़ब नहीं और जंगल छोड़ब नहीं, हम माय माटी छोड़ब नहीं, लड़ाई छोड़ब नहीं। बांध बना ले, गांव डुबा ले, कारखाना बना ले, जंगल काटी खदान कोड़ी सेंचुरी बना ले। तोय बांध बना ले, गांव डुबा ले, कारखाना बना ले, जंगल काटी खदान कोड़ी सेंचुरी मना ले। जल जंगल जमीन छोड़ी हम कहाँ कहाँ जाए, विकास के भगवान बता हम कैसे जान बचाए। से ले गांव छोड़ब नहीं, हम जंगल छोड़ब नहीं, और माय माटी छोड़ब नहीं, लड़ाई छोड़ब नहीं। हम गांव छोड़ब नहीं और जंगल छोड़ब नहीं, हम माय माटी छोड़ब नहीं, लड़ाई छोड़ब नहीं।
पुरखे थे क्या मूरख जो वे जंगल को बचाए, धरती रखी हरी भरी और नदी मधु बहाए. अरे पुरखे थे क्या मूरख जो वे जंगल को बचाए, धरती रखी हरी भरी और नदी मधु बहाए. तेरी हवस में जल गई धरती, लुट गई हरियाली, मछली मर गए पंछी उड़ गए, जाने किस दिशाएं से ले गांव छोड़ब नहीं, हम जंगल छोड़ब नहीं, और माए माटी छोड़ब नहीं, लड़ाई छोड़ब नहीं, हम गांव छोड़ब नहीं और जंगल छोड़ब नहीं, हम माए माटी छोड़ब नहीं, लड़ाई छोड़ब नहीं. मंत्री बने कंपनी के दलाल, हमसे जमीन छीनी, उसको बचाने लेकर आए साथ में पलटनी. मंत्री बने कंपनी के दलाल, हमसे जमीन छीनी, उसको बचाने लेकर आए साथ में पलटनी. अफसर हुए हैं राजा, ठेकेदार हुए धनी, गांव हमारी बन गई रे साहब की कॉलोनी से ले गांव छोड़ब नहीं, हम जंगल छोड़ब नहीं, और माए माटी छोड़ब नहीं, लड़ाई छोड़ब नहीं, हम गांव छोड़ब नहीं और जंगल छोड़ब नहीं, हम माए माटी छोड़ब नहीं, लड़ाई छोड़ब नहीं. कोयल सुखी कारो सुखी सुखी सोबरनेखा, दामोदर बनी गंदी नाली शंख काली रेखा. अरे कोयल सुखी कारो सुखी सुखी सोबरनेखा, दामोदर बनी गंदी नाली शंख काली रेखा. अरे तुम पियोगे पेप्सी कोला बिसलरी के पानी, हम कैसे अपनी प्यास बुझाएं पी के कचरा पानी से ले गांव छोड़ब नहीं, हम जंगल छोड़ब नहीं, और माए माटी छोड़ब नहीं, लड़ाई छोड़ब नहीं, हम गांव छोड़ब नहीं और जंगल छोड़ब नहीं, हम माए माटी छोड़ब नहीं, लड़ाई छोड़ब नहीं. विकल्प क्या है? बिरसा पुकारे एकजुट हो, छोड़ो ये खामोशी, मछुआरे आओ दलित आओ आओ आदिवासी. बिरसा पुकारे एकजुट हो, छोड़ो ये खामोशी, मछुआरे आओ दलित आओ आओ आदिवासी. अब खेत खलिहान से जागो नगाड़ा बजाओ, लड़ाई छोड़ी चारा नखे सुनो देशवासी से ले गांव छोड़ब नहीं, हम जंगल छोड़ब नहीं, और माए माटी छोड़ब नहीं, लड़ाई छोड़ब नहीं, हम गांव छोड़ब नहीं और जंगल छोड़ब नहीं, हम माए माटी छोड़ब नहीं, लड़ाई छोड़ब इथं.